ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा की कस काय राहू बर आहे का आणि तुमचे खासदार फुटले म्हणून ऐकलं ते खरं मी जी शानपट्टी करताय ना ती आता बंद करा अन्यथा महाराष्ट्राची जनता तुम्हाला पानपट्टीवर सुद्धा बसायच्या नाही की खालच्या निवडणुका जर बॅलेट पेपरवर जी झाल्या तरी सुद्धा नियोजित मतांपेक्षा चौदा पंधरा मध्ये जास्त मिळवून महाराष्ट्राचे राज्यपाल की राधाकृष्ण साहेब हे देशाच्या उपराष्ट्रपती पदा बेताल बडबड आज पुन्हा सुरू झाली त्यांनी शानपणा काढला निवडणुकीच्या निकालानंतर उबारहा आणि संजय राऊत यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की कसं काय राऊत बरं आहे का आणि तुमचे खासदार फुटले म्हणून ऐकलं ते खरं आहे का आतापर्यंत कुठल्याही निवडणुकीमध्ये विजय मिळाला की मग विरोधक त्याचं खापर हे वरती पडायचे आणि बॅलेट पेपर वरती निवडणुका घ्या असं आम्हाला आव्हान द्यायचे कालच्या निवडणुका तर बॅलेट पेपर वरती झाल्या तरी सुद्धा नियोजित मतांपेक्षा चौदा पंधरा मध्ये जास्त मिळवून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण साहेब हे देशाच्या उपराष्ट्रपती पदावरती विराजमान झाले हा लोकशाहीचा विजय आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये उमेदवार प्रतिनिधी आणि प्रक्रिया प्रमुख म्हणून माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत साहेब यांनी पार पाडलेली अभ्यासू भूमिका याचा सिंहाचा या वाटा आहे त्यामुळे या लोकशाहीच्या विजयाला शिंदेशाही साथ सुद्धा आहे असं म्हटलं तर त्यात वावगं ठरणार नाही पण राऊतांची बेताल बडबड आज पुन्हा सुरू झाली त्यांनी शहाणपणा काढला अ राऊत पण तुम्ही दीड शहाणे आहात त्याचं काय आणि मराठीत म्हण आहे शहाणा त्याचा बैल रिकामा आणि तुम्ही तर तुमच्या बेताल बडबडीमुळं पूर्ण पक्ष रिकामा करून टाकलात तरी सुद्धा थांबत नाहीत तर तुमचं काय करायचं खर तर माननीय श्रीकांत शिंदे साहेब हे कालच बोलले की को इशारा कोशारा खपये आम्ही म्हणत नाही हो पण सोशल मीडियावरती चर्चा आहे की जे खासदार फुटले त्यात महाराष्ट्राचे खासदार होते आणि त्यामध्येही उबाठा आणि शरद पवार गटाचे खासदार होते याला हे लोक उत्तर काय देणार त्यामुळे दुसऱ्याला एसआयटी स्थापन करा असा सल्ला देण्यापेक्षा राहुल तुम्ही तुमच्या पक्षामध्ये एन आय टी स्थापन करा निष्ठावंत इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजे तुमच्या पक्षात आता कोण निष्ठावंत उरलंय ह्याचा तुम्ही शोध घेण्याची गरज आहे थोड्या दिवसांनी उद्धव ठाकरे रश्मी ठाकरे आदित्य ठाकरे आणि तुम्ही एवढेच लोक उभाठा उरणार आहात कारण माझं कुटुंब माझी जबाबदारी करत राहिलं की एवढंच राहील राहता राहिल्या गोष्ट शहाणपणाचा तर राऊत तुम्ही ही जी शानपट्टी करताय ना ती आता बंद करा अन्यथा महाराष्ट्राची जनता तुम्हाला पानपट्टीवर सुद्धा बसायच्या लायकीची सोडणार नाही